मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. शिवाजी महाराज शूद्र होते का हा प्रश्न आजही अनेक ऐतिहासिक चर्चांमध्ये चर्चेला जातो. इतिहासाचा अभ्यास करताना आपल्याला अनेक गोष्टी समजतात ज्या कधीकधी परंपरागत कथा आणि समजुतींना आव्हान देतात. शिवाजी महाराजांचा Shivrajyabhishek कसा झाला, त्यावर कोणते आरोप झाले, गागाभट्टांनी त्यांना क्षत्रियत्व का दिले आणि या संपूर्ण प्रक्रियेमागे कोणते राजकीय आणि सामाजिक घटक कार्यरत होते. PrabodhankarThackeray आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या संदर्भात आपले विचार मांडलेले आहेत. त्यांच्या लिखाणातून आणि ऐतिहासिक कागदपत्रांमधून आपल्याला या वादग्रस्त विषयाचा सखोल अभ्यास करण्याची संधीही मिळते. या व्हिडिओमध्ये आपण DagalbajShivaji या PrabodhankarThackeray यांच्या पुस्तकातील संदर्भ तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले ऐतिहासिक दृष्टिकोन यांचा अभ्यास करून शिवाजी महाराजांविषयीचा खरा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा महत्त्वाचा ऐतिहासिक विषय जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, या व्हिडिओत आपण शिवाजी महाराज शूद्र होते का, PrabodhankarThackeray व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जाणून घेणार. हे पुस्तक कोणतं आहे तर शिवरायांवरील इतर लेख आणि DagalbajShivaji याचे लेखक आहेत PrabodhankarThackeray. प्रकरण क्रमांक तीन, शिवाजी विरुद्ध ब्राह्मण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पृष्ठ क्रमांक चाळीस ते चौवेचाळीसचे अभिवाचन आपण करणार आहोत. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल आणि आपण या पुस्तकाची आमची व्हिडिओ सिरीज जर पाहिली नसेल तर ती संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया शिवाजी विरुद्ध ब्राह्मण, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एक गोष्ट अशी आहे की जिच्या संबंधी तपशील परिपूर्ण आणि जगजाहीर आहे, ती गोष्ट म्हणजे शिवाजी विरुद्ध ब्राह्मण ही कहाणी फार महत्त्वाची आहे आणि म्हणून तिचे सविस्तर विवेचन करणे योग्य आहे. तिच्यापासून जे सारांश निघतात ते नुसते मनोरंजक आणि मार्गदर्शक नाहीत, तर ते आपल्या विवाद्य मुद्द्यावर प्रकाशाचा झोत फेकतात. शिवराज्याभिषेकाचा विचार हे सर्वांना माहीतच आहे. हे महाराष्ट्राच्या पश्चिम भागात स्वतंत्र राज्य स्थापन केल्यानंतर शिवाजीने स्वतःचा राज्याभिषेक करून घेऊन स्वतःला राजा म्हणून जाहीर करण्याचा विचार केला. राज्याभिषेकाचा विधी विशेष महत्त्वाचा असावयाचा, तर तो वैदिक पद्धतीने केला पाहिजे. ही गोष्ट शिवाजी व त्याचे मित्र यांना पटलेली होती. परंतु ही आपली इच्छा सफल करण्यात बऱ्याच अडचणी आहेत याची जाणीव शिवाजीला होती. मित्रांनो, इथे आपल्याला शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख आणि काही उपमा या दिसतील, तर याचं कारण म्हणजे या पुस्तकात लेखकांनी अशाच प्रकारचा उल्लेख केला आहे ज्याचे अभिवाचन आपले सुरू आहे. आपला राज्याभिषेक वैदिक पद्धतीने केला जाईल किंवा नाही ही बाब सर्वस्वी ब्राह्मणांच्या मर्जीवर अवलंबून आहे याची त्याला खात्री होती. हा विधी धार्मिक दृष्टीने करण्याला ब्राह्मणाशिवाय असला विधी होणे शक्य नव्हते. दुसरे कारण असे की तो स्वतः Kshatriya आहे हे सिद्ध करून दाखविल्याशिवाय असा विधी होणे शक्य नव्हते. तिसरी एक अडचण अशी ती की जो जरी Kshatriya आहे असे मानण्यात आले तरी उपनयन करण्याचे त्याचे वय निघून गेलेले होते आणि उपनयनाशिवाय राज्याभिषेक होणे शक्य नव्हते. तिसरी अडचण मामूली स्वरूपाची होती, कारण ती व्रात्यस्तोम विधी करून दूर करता येण्यासारखी होती. पहिली अडचण मात्र शिवाजीच्या मार्गातील मोठी धोंड होती. ती शिवाजीचा सामाजिक दर्जा दर्शवित होती. तेव्हा जो प्रश्न उपस्थित झाला तो हा की शिवाजी Kshatriya होता काय? हा प्रश्न सोडविला तर बाकीचे सारे प्रश्न सोपे आहेत. मी Kshatriya आहे असे शिवाजींचे म्हणणे होते. याला पुष्कळांचा विरोध होता. त्याचे मुख्य विरोधी ब्राह्मण लोक होते. या ब्राह्मणाचा पुढारी मुख्य प्रधान होता मोरोपंत पिंगळे. शिवाजींच्या दुर्दैवाने त्यांचे Marathi सरदार त्याला आपल्यापेक्षा उच्च सामाजिक दर्जा द्यावयास तयार नव्हते. उलटंशी ते त्यांच्या क्षत्रियत्वाच्या हक्काला विरोध करण्यासाठी त्यांच्या विरुद्ध एकजूट करून उभे राहिले. राज्याभिषेकाची कल्पना कशी उद्ध्वस्त झाली यासंबंधी किकेड यांनी काही मनोरंजक विचार प्रदर्शित केले आहेत. तो म्हणतो, कारण जरी अत्यंत बाणेदार दक्षिणी सरदार रणक्षेत्रात शिवाजींच्या खांद्याला खांदा लावून लढले तरी ते खाजगी आयुष्यात शिवाजीला आपल्यापेक्षा श्रेष्ठ मानण्यास तयार नव्हते आणि दरबारी खाणे होत. त्यात भोसल्यांचे ताट मोहिते, निंबाळकर, सावंत व घोरपडे यांच्या ताटाच्या आसनापेक्षा जास्त उंचीच्या आसनावर मांडलेले असे. हे पाहून मोहिते, निंबाळकर, सावंत व घोरपडे याबद्दल नापसंती प्रदर्शित करीत.
शिवाजीने आपल्या राज्याभिषेकासंबंधी आपला चिटणीस बाळाजी आवजी चिटणीस याच्याशी बोलणे काढले तेव्हा चिटणीसाने त्याला असा आग्रह केला की राज्यमुकुट घ्यावयाचा तर तो मोगल बादशाच्या हातातून न घेता काशीच्या पुरोहिताकडून घ्यावा. राजाने आपली माता जिजाबाई, साधू रामदास आणि आराध्य दैवता भवानी यांचा सल्ला घेतला व त्या सर्वांनी चिटणीसाच्या म्हणण्याला दुजोरा दिला. History of Maratha page number दोनशे चौवेचाळीस इथे अशी नोंद आहे. यावरून असे दिसते की वैदिक राज्याभिषेकाच्या पाठीमागे जी कल्पना आहे ती सामाजिक दर्जा प्राप्त करून घेण्याची आणि ती कायदेशीर किंवा राजकीय राजशाही मिळवण्याची नाही. आता पाहूया शिवाजींच्या क्षत्रियत्वाविरुद्ध आरोप कोणते होते. त्यांच्या मते तो शूद्र होता. आपण Kshatriya आहोत हे शिवाजींचे म्हणणे सुद्धा कलियुगात Kshatriya नाहीत हा ब्राह्मणांनी प्राचीन काळापासून रूढ केलेला जो सिद्धांत आहे त्याच्या विरुद्ध जाणारे होते. शिवाजी कलियुगात राहत होता, अर्थात तो Kshatriya असणे शक्य नव्हते. क्षत्रियत्वाच्या विरुद्ध असणारा हा आरोप पुढील गोष्टींमुळे द्विगुणित होता. त्याने योग्य वयात उपनयन विधी केलेला नव्हता. शास्त्राप्रमाणे क्षत्रियाने अकराव्या वर्षी हा विधी केला पाहिजे. हा विधी करण्याचे त्यांचे वय निघून गेलेले होते. त्यांचा हा विधी झालेला नव्हता, म्हणून हा पुरावा त्यांचे उपद्रव सिद्ध करणार आहे असे मानण्यात आले. तथापि त्यांच्या सुदैवाने त्याला गागाभट्टांची मदत मिळाली. गागाभट्ट हा बनारसचा, काशीचा रहिवासी, प्रसिद्ध ब्राह्मण, वेद व शास्त्रे यात पारंगत असलेला असा होता. गागाभट्टांनी सर्व अडचणी दूर करून तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी Raigad येथे शिवाजीचा राज्याभिषेक केला. प्रथम त्यांनी शिवाजीचा व्रात्यस्तोम केला व नंतर उपनयन केले व त्यानंतर राज्याभिषेक विधी केला. शूद्र राजांचा राज्याभिषेक अवैदिक पद्धतीने म्हणजे पुराणातील विधी करून करण्याची पद्धत होती. या पद्धतीप्रमाणे शिवाजीचा राज्याभिषेक करण्यास काही ब्राह्मण तयार होते असे दिसते. वैदिक पद्धतीने शिवाजीने आपला राज्याभिषेक करून घेतला तर कोणत्या प्रकारचे घोर अनर्थ प्राप्त होतील याबद्दलचे भविष्य वर्तवण्यास त्यांना मुहूर्त वाटले नाही. दुर्दैवाने हे अनर्थ घडले आणि शिवाजी ज्योतिष शकुनांवर, धर्मसमजुतीवर नितांत विश्वास ठेवणारा असल्यामुळे त्यांनी आपला दुसरा राज्याभिषेक अवैदिक पद्धतीने करून घेतला. या राज्याभिषेकाचा पुढील मनोरंजक वृत्तांत श्री चिंतामणराव व्ही वैद्य यांच्या Shivaji the founder of Maratha Swaraj page number दोनशे बावन्न दोनशे त्रेपन्न या ग्रंथातून घेतलेला आहे. राज्याभिषेक आणि असमाधानी ब्राह्मण. निरर्थक अडथळे उत्पन्न करणारे आणि समाधान न मानणारे नेहमीप्रमाणे तेव्हाही ब्राह्मण होते. हा विधी साऱ्या महाराष्ट्राला आवडला तरी या ब्राह्मणांना तो समाधानकारक वाटला नाही. कोण्या एका कवीने या समारंभासंबंधी राज्याभिषेक कल्पतरू या नावाने काव्य लिहिले होते. त्या काव्याची एक प्रत बेंगॉल रॉयल एशियाटिक सोसायटीच्या लायब्ररीत होती. त्या प्रतीवरून ते काव्य पुण्याच्या इतिहास संशोधक मंडळाने आपल्या त्रैमासिकात व्हॉल्यूम एक्स I छापले होते. या राज्याभिषेक विधीच्या विरुद्ध असलेले काही आक्षेप या काव्यात ग्रंथित केलेले होते. शिवभारत या कवीने शिवाजीला विष्णूचा अवतार मानून त्याच्यावर कविता फार पूर्वी केलेल्या होत्या. राज्याभिषेक कल्पतरू या काव्यात शिवाजीला शिवाचा अवतार मानलेले आहे. शिवाजी शिवाचा अवतार ही कल्पना राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत लोकप्रिय झालेली होती. यावरून असे दिसते की शिवाजीचा दुसरा राज्याभिषेक झाल्यानंतर थोड्याच काळात राज्याभिषेक कल्पतरू हे काव्य लिहिण्यात आलेले होते, तर ते राजाराम महाराजांच्या कारकिर्दीत लिहिले गेले असले पाहिजे. काशीचा विद्वान ब्राह्मण यती आणि गागाभट्टाचा विरोधी निश्चलपुरी याचे आणि गोविंद भट्ट बर्वे यांचे कोकणामध्ये संभाषण चालले आहे अशी कल्पना या काव्यात मांडलेली आहे. शिवाजीच्या दुसऱ्या राज्याभिषेकाच्या अगोदर तसेच नंतर कोणते अपशकून अपघात झाले याची माहिती निश्चलपुरी व बर्वे यांच्या संभाषणाच्या द्वारे या काव्यात दिलेले आहे. उदाहरणार्थ प्रतापराव गुजर यांचा मृत्यू, शिवाजींची पत्नी काशीबाई हिचा मृत्यू, मंडपाचा वासा पडून खुद्द गागाभट्ट याच्या नाकाला झालेली जखम वगैरे. जे ब्राह्मण गागाभट्टाचे वर्चस्व मान्य करीत होते तेवढ्यांनाच राज्याभिषेक विधीमध्ये गागाभट्टाने कामाला लावले आणि ज्या ब्राह्मणांना कामाला लावा अशी गागाभट्टांकरवी निश्चलपुरीने शिफारस केली त्या ब्राह्मणांना कामावर ठेवण्याचे गागाभट्टांनी साफ नाकारले असा या काव्यात स्पष्ट खुलासा आहे. विधीच्या बाबतीत पुष्कळ दोष राहिले असा उल्लेख नंतर या काव्यात केलेला आहे. उदाहरणार्थ सिंहासनावर बसण्याचा विधी संपल्यानंतर रथात बसण्याचा विधी व्हावयाचा होता. शिवाजी रथात चढण्याच्या अगोदरच गागाभट्ट रथात बसला, चढला. त्यानंतर शिवाजी रथात चढला व बसला. निश्चलपूर्वीने राज्याभिषेकाचा विधी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिला व नंतर तो Raigad सोडून गेला. परंतु जाण्यापूर्वी त्याने शिवाजीला असे सांगितले की तेराव्या, बावीसव्या आणि पंचावन्नव्या दिवशी काही अशुभ गोष्टी घडतील. निश्चलपूर्वीच्या भविष्याप्रमाणे तेराव्या दिवशी शिवाजींची मातोश्री वारली. त्यानंतर प्रतापगडावर घोड्यांची पांग जळाली व बरेच घोडे जळून मेले. सिंहगडावर हत्ती मेला. या शुभ घटना पाहून शिवाजींचा निश्चलपुरीवर विश्वास बसला. त्यांनी त्याला व ब्राह्मण अनुयांना बोलावून आणलं आणि त्यांच्या सहाय्याने दुसरा राज्याभिषेक करून घेतला. यावेळी वैदिक विधी वापरले नव्हते, तर तांत्रिक म्हणजे जादूटोण्याची विधी वापरले. या समारंभाचे सुद्धा सविस्तर वर्णन सदर काव्यात दिलेले आहे. सामवेदातील काही मंत्र या काव्यात दिलेले आहेत, परंतु या समारंभाचा एकंदर विधी वैदिक नव्हता. हा समारंभ अश्विन शुद्ध पंचमीला ललित पंचमी संवत पंधराशे शहाण्णव झाला असे या काव्यात म्हटलेले आहे. या समारंभाचा उल्लेख यदुनाथ सरकार यांनीही केलेला आहे आणि निश्चलपूर्वी यांचे नाव मुसलमानी ऐतिहासिक कागदपत्रात सापडते. शिवाजीचे उदाहरण अनेक कारणांसाठी महत्त्वाचे आहे. ब्राह्मणाशिवाय इतर कोणालाही उपनयन करण्याचा हक्क नाही आणि ब्राह्मणास एखाद्याने उपनयन करण्याची सक्ती करण्याची कोणाला सक्ती नाही. या गोष्टी शिवाजींच्या उदाहरणावरून सिद्ध झालेल्या आहेत, म्हणून ते उदाहरण महत्त्वाचे आहे. शिवाजी एका स्वतंत्र राज्याचा राज्यकर्ता होता व त्याने स्वतःला महाराजा व Chhatrapati हे किताब घेतलेले होते. त्याच्या प्रजेपैकी बरेचसे ब्राह्मण होते. अशी परिस्थिती होती तरीसुद्धा आपला राज्याभिषेक विधी करून घेण्याच्या बाबतीत शिवाजीला एकाही ब्राह्मणावर सत्ता गाजविता आली नाही. राज्याभिषेकाचा विधी कायदेशीर ठरवण्याचा असेल तर तो ब्राह्मणांच्याच हातून झाला पाहिजे, ही गोष्ट शिवाजींच्या उदाहरणावरून सिद्ध झालेली आहे, म्हणून हे उदाहरण महत्त्वाचे आहे. राज्याभिषेकाचा विधी जर ब्राह्मणेतरांच्या हातून करण्यात आला तर तो विधी सफल होत नसतो, म्हणजे तो वांझ ठरतो. ब्राह्मणेतरांच्या हातून विधी उरकून घेण्याचा मार्ग शिवाजींच्या पुढे होता, परंतु तो मार्ग चोखाळण्याची त्यांची छाती नव्हती. कायस्थांचा सामाजिक दर्जा हिंदू समाजात उच्च आहे असा प्रश्न जेव्हा जेव्हा कायस्थांनी मांडला तेव्हा तेव्हा ब्राह्मणांनी त्यांचा विरोध केला. ब्राह्मणांच्या या वृत्तीबद्दल धिक्कार प्रदर्शित करण्यासाठी कायस्थांनी ब्राह्मणांवर बहिष्कार व आपल्या जातीचे सर्व धार्मिक विधी कायस्थातील लोकच करतील अशी घोषणा त्यांनी जाहीर केली. परंतु ही घोषणा कायस्थांनी अंमलात आणली नाही. याचे कारण तेच असावे, कारण शिवाजीराजे जाणून होते की ब्राह्मणेतरांकडून जर हा विधी केला तर त्या विधीपासून सामाजिक किंवा आध्यात्मिक इष्टफळ प्राप्त होणार नाही. अशा प्रकारचे लेखक विचार येथे मांडतात. शिवाजी महाराजांचा इतिहास हा केवळ पराक्रम आणि राज्यकर्तृत्वापुरता मर्यादित नाही, तर तो सामाजिक आणि सांस्कृतिक परिवर्तनाचाही एक भाग आहे. शिवराज्याभिषेकाच्या वेळी त्यांच्यावर उठलेले प्रश्न, गागाभट्टांनी केलेली प्रक्रिया आणि तत्कालीन ब्राह्मण वर्गाची भूमिका हे सर्व घटक इतिहासाच्या पटलावर महत्त्वाचे ठरतात. PrabodhankarThackeray आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मांडलेल्या विचारांमधून हे स्पष्ट होते की शिवाजी महाराज केवळ एका जाती धर्माच्या चौकटीत अडकणारे राजा नव्हते, तर संपूर्ण हिंदवी स्वराज्याचे आदर्श नेतृत्व करणारे Chhatrapati होते. आज या ऐतिहासिक चर्चेतील सत्य काय आहे हे जाणून घेतले आपल्यासारख्या ऐतिहासप्रेमींसाठी हे महत्त्वाचे सुद्धा आहे. इतिहास हा केवळ भूतकाळ नाही, तर भविष्यासाठी शिकवण देणारा आरसा आहे. म्हणूनच अशा विषयांचा अभ्यास करणे, चर्चा करणे आणि खऱ्या ऐतिहासिक दृष्टिकोनातून गोष्टी समजून घेणं आवश्यक आहे. शिवाजी महाराजांच्या कार्याचा आणि विचारांचा वारसा आपल्याला दिशा दाखवत राहू. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लीगल डिस्क्लेमर. या व्हिडिओमध्ये व्यक्त केलेली माहिती, विचार आणि मते ही संपूर्णपणे लेखक, पुस्तक किंवा इतर संदर्भित व्यक्तींची मते आहेत आणि ती कोणत्याही प्रकारे मालक, निर्माता किंवा यूट्यूब चॅनलच्या विचारांशी संबंधित नसू शकतात. या व्हिडिओचा उद्देश केवळ शैक्षणिक आणि ऐतिहासिक माहितीपूर्ण स्वरूपाचा आहे. कोणत्याही प्रकारची चुकीची माहिती दिली असल्यास ती जबाबदारी सदर लेखकांची आहे. कोणालाही दुखवण्याचा आमचा हेतू नाही. आमचे यूट्यूब चॅनल किंवा व्हिडिओ निर्मात्यावर कोणत्याही विचारांबद्दलची कायदेशीर जबाबदारी येत नाही. पुस्तकातील विचार आणि संदर्भ यावर कोणतेही हक्क आम्ही दावा करत नाही. मित्रांनो, आपण कमेंट किंवा कोणतीही प्रक्रिया करताना याचा विचार करावा.